नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय PCMC news. अर्थात PCMC ची सवारी जनतेच्या दारी आलेली आहे आणि करिश्माताई बसल्यात आता माझ्या शेजारी. अर्थात या खुर्चीमध्ये म्हणजे PCMCच्या सवारीमध्ये करिश्माताई बसल्यामुळं अर्थातच तुम्हाला मला पहिला हाच प्रश्न विचारायचा आहे, या PCMCच्या सवारीत बसल्यानंतर काय वाटते? ही अनोखी मुलाखत आहे, काय सांगता येईल याबद्दल?
नक्कीच छान वाटतंय मला या PCMCच्या सवारीमध्ये. PCMC सवारी कोण कोणावर भारी,
मग मला हाच प्रश्नाचं उत्तर हवंय, कोण कुणावर भारी आहे? प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये तुम्ही आत्ता क मधून लढताय, Karishma Barane या ठिकाणी उभ्या आहेत, काय सांगता येईल? करिश्मा यावेळी दाखवणार तुम्ही?
नक्की शंभर टक्के ही जनताच दाखवणार आहे की कोण कोणावर भारी आहे.
बर, आता तुम्ही किती उत्सुक आहात निकाल ऐकायला?
निकाल ऑलरेडी आलेलाच आहे.
बर,
विजय हा आपलाच होणार आहे आणि हा विजय माझ्या सर्व माता भगिनी, स्त्री शक्ती माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, त्यामुळे विजय हा आपलाच होणार आहे.
हो, पण निकालाच्या साठी आधी मतदान व्हावं लागतं आणि मतदान करण्यासाठी नागरिकांनी मतदानापर्यंत जावं लागतं. त्या ठिकाणी जेव्हा ते जातील तर तुम्हाला खात्री आहे की शंभर टक्के हे मलाच मतदान करणार आहेत?
शंभर टक्के खात्री आहे मला, नक्की मला मतदान होणार आणि आमची थेरगावची जनता काम करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहते आणि माझ्या जनतेला माहिती आहे, गेले सात वर्षापासून मी त्यांच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये सामील झालेली आहे, त्यांच्या प्रत्येक अडीअडचणीला मी उभी राहिलेली आहे.
बर,
त्यामुळे मला नक्की विश्वास आहे माझ्या कामाची पावती म्हणून ते नक्की माझ्या पाठीशी उभे राहतील आणि मला मतदान देखील करतील.
आम्हाला करिश्मा ते टू व्हीलरवर फिरताना दिसतात, सगळ्या कार्यकर्त्या महिला असतात मागे, हे काय आहे नेमकं, काय सांगतील याबद्दल?
करिश्माताई ह्या जमिनीवर पाय ठेवणाऱ्या व्यक्ती आहेत, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि मला माझ्या प्रभागामध्ये सर्वांमध्ये मिळून मिसळून राहायला पहिल्यापासून आवडतं आणि जेवढं आपण त्यांच्या महिलांच्या जवळ जाऊ तेवढे त्यांच्या समस्या आपल्याला लवकर समजतात. आणि मी हेच काम केलेलं आहे गेल्या सात वर्षां सात वर्षामध्ये. जसं की बचत गटाच्या माध्यमातून असेल, मी महिलांशी जोडली गेले. आधी माझे फक्त पाच महिला बचत गट होते. ज्यावेळेस दोन हजार सतराला मी सुरुवात केली त्यावेळेस मी क्रांतीवीरनगर या ठिकाणी सुरुवात केली. त्यावेळेस पहिल्यांदा मी पाच महिला बचत गटांचं उद्घाटन केलं. हा, त्या उद्घाटनासाठी आदरणीय स्वर्गीय लक्ष्मण लक्ष्मणभाऊ जगताप, आमदार लक्ष्मणभाऊ जगताप हे देखील त्या ठिकाणी होते आणि त्यांच्याच मार्गदर्शनाने मी सात वर्षाची जी माझी कारकीर्द आहे त्यांच्या मार्गदर्शनाने झालेली आहे. आणि आता आमच्या पाठीशी आमदार शंकरभाऊ जगताप हे देखील आहेत, त्यांचं देखील आम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर खूप चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन प्रभागामध्ये काम करण्यासाठी होत आहे.
बर, आत्ताच गणेश भाऊ म्हणाले की या सवारीत बसल्यानंतर शंभर टक्के आम्ही विजयरथात बसून महापालिकेत जाणार, काय वाटते, तुमचा विश्वास किती आहे?
हो, गणेश भाऊ म्हणले हे शंभर टक्के खरं आहे, कारण आम्ही गेले दोन महिन्यापासून जो प्रचार करतोय त्या प्रचारादरम्यान आम्हा चारही उमेदवारांना अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे जनतेचा.
त्यामुळे आम्हाला नक्की विश्वास आहे की आम्ही जिंकून येऊ.
बरं, नक्की. एक शेवटचा प्रश्न, तुम्ही मागच्या मुलाखतीमध्ये असं म्हणाला होता pcmc न्यूजला की यंदा प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये मी ज्या जागेवर उभी आहे तिथे इतिहास घडवणार, काय सांगता येईल त्याबद्दल?
इतिहास तर घडणारच आहे आणि तो इतिहास काय घडणार आहे हा नक्की आपल्याला सोळा तारखेला नक्की समजेल. त्याबद्दल मी जास्त काही बोलत नाही, ते मी करून दाखवणार आहे आणि मग मी बोलणार आहे.
नक्कीच तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. महापालिकेत गेल्यानंतर या प्रभागामध्ये करिश्माताई पुन्हा एकदा टू व्हीलरवर फिरताना दिसतील, पण निश्चितपणे त्यावेळी आपल्या विकास विकासाच्या माध्यमातून प्रभाग सुजलाम सुफलाम आणखी कसा होईल हा प्रयत्न देखील कराल अशीच अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद.